मेरा कोई न सहारा बिन तेरे, मेरा कोई न सहारा बिन तेरे, गुरुदेव सांवरिया मेरे, गुरुदेव सांवरिया मेरे, गुरुदेव सांवरिया मेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे, मेरा कोई न सहारा बिन तेरे, गुरुदेव सांवरिया मेरे। तेरे बिन मेरा है कौन यहाँ, प्रभु तुम्हें छोड़ अब जाऊं कहाँ। तेरे बिन मेरा है कौन यहाँ, प्रभु तुम्हें छोड़ अब जाऊं कहाँ। मैं तो आन पड़ा हूँ दर तेरे, मैं तो आन पड़ा हूँ दर तेरे, गुरुदेव सांवरिया मेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे, मेरा कोई न सहारा बिन तेरे, गुरुदेव सांवरिया मेरे। मैंने जन्म लिया जग में आया, तेरी कृपा से ये नर तन।
तिला गेला आभाळाला, पानसारी बोंड.
लाल झालं तोंड. अहो हसता हसता
मऊ गवतात लोळली.
मोर डोंगरावर आळली.
गुरुदेव सांवरिया मेरे। मेरे नैना कब से तरस रहे, सावन भादो है बरस रहे। मेरे नैना कब से तरस रहे, सावन भादो है बरस रहे। अब छाए घन घोर अंधेरे, अब छाए घन घोर अंधेरे। गुरु
रंगीबेरंगी मनामनानी अशी शाळा ही भरली, जणू शब्द फुलपाखरे ही चोहीकडे उडाली. शब्द शब्द कविता झाल्या, अंक अंक झाले पाढे, गुरुजनांच्या मायेने हृदय ज्ञानमंदिर झाले. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. असेच सूर्याचे तेज असलेले व सदैव उत्तम कार्य करून आपल्यासाठी आदर्श निर्माण करणारे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री संतोष गोसावी सर आहेत. आज इयत्ता 9वीच्या वर्गाने बालसभा आयोजित केली.
प्रभु आ जाओ, प्रभु आ जाओ, अब और न मुझको तरसा। प्रभु आ जाओ, प्रभु आ जाओ, अब और न मुझको तरसा। काटो जन्म मरण के फेरे, काटो जन्म मरण के फेरे। गुरुदेव सांवरिया मेरे, मेरा कोई न सहारा बिन तेरे, मेरा कोई न सहारा बिन तेरे। गुरुदेव सांवरिया मेरे।
जिस दिन से दुनिया में आया, मैंने पल भर चैन नहीं पाया। जिस दिन से दुनिया में आया, मैंने पल भर चैन नहीं पाया। सहे कष्ट पे कष्ट घनेरे, सहे कष्ट पे कष्ट घनेरे, गुरुदेव सांवरिया मेरे, मेरा कोई न सहारा बिन तेरे, मेरा कोई न सहारा बिन तेरे, गुरुदेव सांवरिया मेरे।
निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील बसलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो आणि सगळं शिक्षक वृंद आणि बंधू आणि भगिनींनो, आयुष्याच्या कोऱ्या कागदावरती.
तुमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगत आहेत.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे जन्मलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज आम्हाला शिकवायला आलेल्या नववीच्या विद्यार्थिनींबद्दल आम्ही दोन गोष्टी सांगणार आहोत, त्या तुम्ही शांत चित्तेने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम आज सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती म्हणजे शिक्षक दिन. आज आपल्या शाळेतील काही आठवी व नववीच्या विद्यार्थिनी शिक्षक व शिक्षिका बनून आलत्या. त्यातीलच नववीच्या तीन विद्यार्थिनी म्हणजेच आमच्या शिक्षिका आम्हाला शिकवायला आलत्या आणि त्यांनी कसे शिकवले, आम्हाला ते समजले का, हे आज आम्ही या दोन शब्दामधून तुम्हाला सांगणार आहोत. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आमच्या शिक्षकांचे नाव होते आदित्य टीचर, आचल टीचर आणि आरती टीचर. त्यांनी खूप चांगले शिकवले. शब्द ना शब्द त्यांनी आम्हाला स्पष्ट करून सांगितला आणि हो, फक्त स्पष्ट करून सांगितला नाही, प्रत्येक कविता व प्रत्येक शब्द यातील त्यांनी अर्थही समजवला. आणि मी हे खात्रीने बोलू शकते की सर्व सर्व विद्यार्थ्यांना ज्या पण शिक्षिका व शिक्षक होत्या त्यांनी त्यांना चांगले शिकवले हे मी खात्रीने बोलू शकते. एवढे बोलून आम्ही आमचे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव पौर्णिमा शंकरगुंड. आज मी एका वर्गामध्ये तिसरी बच्या शिक्षक म्हणून गेले होते. तर मला रात्री खूप वाटत होतं की ना मी एकदा कधी साडी घालेन, मला खूप शिक्षक बनायची इच्छा होती आणि आज ती माझी पूर्ण झाली. पण आज मला वाटतंय की आम्ही आमच्या मॅडमला इतका त्रास द्यायचो. मॅडम थोडं काही काम करायच्या तर आम्ही इतकं बडबड बडबड करायचो, तर मॅडम सारखं म्हणायचे शांत बसा. मॅडमचं डोकं दुखायचं आम्हाला कधी माहीत नव्हतं. पण आज जेव्हा एकदा आम्ही शिक्षक बनलो, आम्ही वर्गात इतकं शांत बसायचा प्रयत्न केला. आम्ही तर तिघे तिघे जणी होतो, मी, स्नेहल आणि सायली. तर मुलं इतके धिंगाणा घालत होते, आम्ही त्यांना शांत बस म्हणायचो, कुणीच ऐकत नव्हतं. आणि एका वर्गावर तर चौथीच्या मुलांनी स्वागत तर असं केलं मॅडमचे खडू आणि वह्या फेकून, तर इतकं हसायला होतं त्यांचं बघून. आणि आज जर त्यांच्या मॅडम तिथं असतं तर त्यांनी असं कधीच केलं नसतं. तुम्हाला पण हसू येतंय मला माहिती आहे. पण आमच्या ज्या दोन मॅडम आहेत, गुंदाच्या मॅडम आणि इनामदार मॅडम, त्या सारखं काम करत असतात आणि आम्ही त्यांना खूप डिस्टर्ब करतो. आणि आम्हाला पण माहिती आहे त्यांना खूप ताण येत असणार आहे, आणि पण तरी पण ते आम्हाला मारत पण नाहीत अजून. तर मी मॅडमला सॉरी म्हणते की आजपासून आम्ही तुम्हाला कधीच त्रास देणार नाही.
आज मी आता चौथीच्या वर्गावर गेले होते, चौथीच्या वर्गात, आणि जसं पौर्णिमाने सांगितलं तसं आमचं यांनी सगळ्यांनी स्वागत केलं. त्यानंतर दुपारची 12ची वेळ झाली तरी वर्गात कोणच शांत बसत नव्हतं. त्यानंतर कुसाळकर मॅडम आल्यानंतर त्यांनी शांत केलं, ते कुठं शांत बसत होते. शिकवताना मज्जा आली आणि मॅडमला काय त्रास होतो तो आज आम्हाला कळाला. इथून पुढे आम्ही प्रयत्न करू की मॅडमला काही त्रास होणार नाही. थोडं मॅडम समोर आम्ही एवढ्या गप्पा मारतो की मॅडम शेवटी कंटाळतात. ते आज आम्हाला कळालं की कसं हँडल करतात मॅडम आम्हाला.
माझं नाव हिमांशी. मी आज पहिली कडच्या वर्गात गेलते. मला आज कळालं की मॅडम पहिलीच्या वर्गाला कसं शिकवतात. ती पोरं कशीच शांत बसत नव्हती, म्हणजे काहीच नाही. आणि काही झालं तर रडायला लागायची. कोणी कोणाचं पेन्सिल चोरायचं, कोणी कोणाची वही, कोणी एकमेकांना मारायचं ह्या बेंचवरून त्या बेंचवर. आज आम्हाला समजलंय की मॅडम आम्हाला कसं हँडल करतात. इथून पुढं आम्ही मॅडमला कधीच सतावणार नाही असं मी बोल.
गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज 5 सप्टेंबर अर्थात शिक्षक दिन. या निमित्त आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व या दिवशी शिक्षकांची भूमिका बजावणारे माझे बंधू भगिनी व विद्यार्थी मित्र, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री वसावी सर व सर्व शिक्षकवृंद. आचार्य चाणक्य म्हणतात, शिक्षक कभी साधारण नहीं होता, प्रलय और निर्माण उसकी गोद में पलते हैं. म्हणूनच भारतासारख्या खंडप्राय देशाच्या निर्माणात शिक्षकांचा मोलाचा वाटा राहिला आहे. त्या मुख्याध्यापकांना आपल्याला असं वाटतं की सरांना काही काम नसतं, की मला आज कळलं की सरांना काय काम असतं. म्हणजे इतकी मोठी शाळा चालवताना त्यांना कसे कोणते अडथळे असतील हे आज मला समजलं. कारण की दुसरी तिसरीचे पण खूप मुलं गोंधळ घालत होती, तसेच सातवी आठवीचे पण सेमच तसे त्यांना किती काय म्हणलं तरी गप बसत नव्हते. स्पेशली आठवी आणि सातवी त्यांना किती काय म्हणलं तरी गप बसत नव्हते. धन्यवाद.
आणि शेवटी आता आभार प्रदर्शनाची वेळ आली. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी मनपूर्वक आभार मानते.
दैवताचा अवतार आहे शिक्षक, जीवनाचा आधार आहे शिक्षक, ज्ञानाचा सागर आहे शिक्षक, आत्मविश्वास देणारी खाण आहे शिक्षक. शेवटी मी पुन्हा एकदा सर्व गुरुजनांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देते आणि आजचा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करते. धन्यवाद.